रेसिडेन्शियल होता ना?
हा, शेती मीटर होता.
तो त्यांनी हे केला.
तो त्याने हे करून नंतर आदर्श शेतीमध्ये टाकला. आदर्श शेतीने परवडत नाही साहेब, कुठून एवढा चारा भिजवणार?
कोण आहे अधिकारी?
अधिकारी इथं बाबरेकर म्हणून आहे साहेब, द्या ना लावून त्याला.
हा, त्यापेक्षा मी आगाव आहे म्हणून इकडे पोचलोय.
गाडी
असं सरळ करून त्याला तो तो म्हणतो आगाऊ आहे अधिकारी. कोण कोण एक्झिट कोण आहे तो?
बाबरेकर म्हणून आहे.
कोण आहे?
एक्झिक्युटिव्ह.
इथला आहे का? कुठं असतो तो?
हेडला ऑफिस आहे.
बरं, ह्याच्यावर आता मार्ग कसं काढायचं सांगा. हे पत्र बित्र लिहिलं, कौतुक केलं, मला माहीत आहे. मार्ग कसं काढायचं तुम्ही बघितलं का? गो गोमाता बघितलं?
सगळं पाहिजे सर, सगळं पाहिजे.
मग चांगलं काम करतात की वाईट करतात? मग कशाला अडचण काढायची त्यांना?
नाही सर, नाही काय.
यांचा शेती पंप होता की नाही? तुम्ही का कमर्शियल केला?
सर, जुन्या अं, अधिकाऱ्यांचा विषय सर.
ठीक आहे, आज करून द्यायचं.
Yes sir.
काय मी पाहिजे तर पालकमंत्री म्हणून लिहून देतो.
Yes sir.
काय?
Yes sir.
हे कोणासाठी काम करतो? इथं काही ताजमहल बांधणार आहे का?
नाही सर, नाही.
मग काय करणार आहे?
नाही, करून देतो सर.
अकराशे गायी सांभाळतात.
Yes sir.
जे तुम्हाला सांभाळता येत नाहीत, मला सांभाळता येत नाहीत, रस्त्यावर पडलेल्या गायींना ते घेऊन येतात.
Yes sir.
त्यांची निगा राखतात. करायला काय पूर्वी होता की नाही?
Yes sir, yes sir.
पूर्वी होता, आता एखादी काहीतरी शंका आहे.
Yes sir.
बरोबर आहे. त्या शंकेचं निरसन त्यांच्याकडनं माझ्यासमोर आता लिहून घ्या.
Yes sir.
बरोबर आहे, विषय संपला.
Yes sir, yes sir.
प्रांतसाहेब, हे झालं पाहिजे.
हो सर, हो. Yes sir, yes sir.
तुम्ही अ, ब- बंगल्यावाल्यांना त्रास देताय, हॉटेलवाल्यांना त्रास देताय, इथपर्यंत मी समजू समजू शकतो त्यांचं काय असेल, पण इथं अकराशे गायी ते सांभाळत आहेत.
Yes sir.
हे पुण्य काम करतायत.
Yes sir.
त्यांना पण त्रास द्यायचा आपण?
नाही सर.